नमस्कार, viskyskitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. वेगवेगळ्या हेल्दी, टेस्टी आणि ayurvedicrecipes आपण आपल्या किचनमध्ये करत असतो. उन्हाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची सरबतं करून आपण सगळेच जण पितो आणि त्यात सगळ्यात सगळ्यांना आवडणारं सरबत म्हणजे कैरीचं पन्ह. आज आपण करूया एका वेगळ्या पद्धतीने आम्रपानक. यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघू. आपण घेतलेली आहे एक मोठी kairi. ही मी तोतापुरी kairi घेतलेली आहे. नेहमीच्या कैरीपेक्षा ही kairi थोडीशी आंबट गोड असते. तर ही kairi मी 15 मिनिटं पाण्यामध्ये उकळून शिजवून घेतलेली आहे. याची सालं आपण आता काढून घेणार आहोत आणि त्यातला जो गर आहे तो आपण चमच्याने काढून घेणार. या आकाराच्या कैरीमधून साधारण 1 वाटी गर निघतो. मग त्या प्रमाणामध्ये आपण 1 वाटी गूळ इथे घेतलेला आहे. तुम्हाला जितकं गोड आवडतं त्यानुसार गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर आपण इथे सैंधव मीठ घेतलेलं आहे, वेलदोडा पावडर, लवंगाची पावडर आणि kesar syrup असं आपण घेतलंय. तर आता आपण आपली कृती सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण ह्या कैरीचे जी शिजवलेली आहे त्याची सालं काढून गर वेगळा काढून घेऊ. तर अशा रीतीने आपण ह्या उकडलेल्या कैरीचा गर इथे काढून घेतलेला आहे. तो साधारण 1 वाटी आहे. तर आता आपण एका मोठ्या बाउलमध्ये हे कैरीचं पन्ह करायला सुरुवात करू. या बाउलमध्ये आपण हा गर काढून घेऊ. आता यामध्ये घालूया गूळ. हे थोडंसं मिक्स करून घेऊया. कैरीचा गर आणि गूळ आता व्यवस्थित मिक्स झाला आहे. आता आपण यामध्ये उरलेले हे जे मसाल्याचे पदार्थ घेतलेत ते एक एक करून घालू. अर्धा चमचा सैंधव मीठ असं घालूया, अगदी चवीपुरतं घालायचं आहे. त्यानंतर घालूया अर्धा चमचा वेलदोडा पावडर, अर्धा चमचा लवंग पावडर. लवंग हा जरी मसाल्याचा पदार्थ असला तरी तो नंतर थंडावा निर्माण करतो, म्हणून आपण यामध्ये लवंग घालणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी घालूया kesar syrup. तुम्ही फक्त केशराच्या काड्या सुद्धा घालू शकता. हे आपण घालूया 2 छोटे चमचे आणि हे पुन्हा एकजीव करून घेऊ. हे असं एकजीव केलेलं मिश्रण सुद्धा तुम्ही फ्रीजमध्ये साठवून ठेवू शकता आणि जसं लागेल तसं पाण्यामध्ये मिक्स करून सुद्धा पन्ह तयार करू शकता. आता आपण यामध्ये घालूया 2 ग्लास पाणी. या पाण्यामध्ये कैरीचा गर आणि गूळ हे सगळं मिश्रण एकजीव व्हावं म्हणून एकदा आपण यामध्ये इलेक्ट्रिक ब्लेंडर फिरवणार आहोत. अशा रीतीने आपलं कैरीचं पन्ह म्हणजेच आम्रपानक आता तयार आहे. कोणताही आंबट पदार्थ म्हणजे आंबट फळ असेल किंवा आंबट कुठलाही पदार्थ वेगळा असेल, तो पदार्थ कधीही दुधाबरोबर किंवा दुधाच्या पदार्थाबरोबर एकत्र करून खाऊ नये, कारण आंबट गोष्ट आणि दूध हे एकमेकांच्या विरुद्ध आहेत. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला हे कैरीचं पन्ह करून नक्की लिहून कळवा. आमचं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि पाहत रहा viskyskitchen.